Hello everyone, welcome to our YouTube channel Zoom Medical Knowledge. कोणत्याही व्यक्तीच्या चेहऱ्यामध्ये ठळकपणे उठून दिसतात ते त्या व्यक्तीचे केस, डोळे, नाक आणि दात. मनुष्याचा आहार, मनुष्याची पचनक्रिया, मनुष्याची भाषा, शब्दोच्चार या गोष्टींसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या दातच कारणीभूत असतात. मग अशा वेळेला दातांची काळजी कशी घ्यावी हे जाणून घेणे फार महत्त्वाचे ठरते. मग चला बघूया. नंबर 1, ब्रश करताना आपल्या दात आणि हिरड्या यावर जास्त दाबून किंवा प्रेशर देऊन ब्रश करू नका, तर गोलाकार पद्धतीने ब्रश करा. नंबर 2, जास्तीत जास्त पाणी पित राहिल्याने दातांवर होणारा आम्लयुक्त पदार्थांचा दुष्परिणाम टाळता येऊ शकतो. नंबर 3, क्लोरहेक्झिडिन असलेल्या mouth wash वापरल्यामुळे तोंडातील बॅक्टेरिया कमी होतात आणि दातांचीकीड रोखण्यासही मदत होते. नंबर 4, गोड पदार्थ किंवा शीतपेये पिणे टाळा. खास करून जेवताना ही काळजी नक्की घ्या. आम्लपित्तयुक्त अन्न किंवा पेय पिल्यानंतर लगेचच ब्रश करू नका. आणि नंबर 5, दर 6 महिन्यांनी डेंटिस्टकडे गेले पाहिजे. डेंटिस्ट आपले दात साफ करतो व दातांचा कोणताही रोग नाही झाला ना याची चिकित्सा करतो. कॅव्हिटी, हिरड्यांचे आजार यासारख्या गोष्टी बारकाईने तपासून बघतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.